Ahilyanagar शहरातील एका कॅफेमध्ये सुरू असलेला अश्लील प्रकार उघडकीस आला असून संबंधित कॅफे मालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील बालिकाश्रम रोड परिसरात चालवल्या जात असलेल्या गोल्डन कॅफेमध्ये अश्लील चाळ्यांचे प्रकार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकत कारवाई केली. या कारवाईत कॅफेचा मालक ओंकार ताठे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या कॅफेमध्ये प्लायवूडचे कंपार्टमेंट करून त्यास पडदे लावून शाळा कॉलेजमधील मुलामुलींना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची माहिती तोफखाना पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश बी पाटील, अंमलदार सुनील शिरसाट, सतीश त्रिभुवन, छाया गायकवाड आणि दोन पंचांसह पथकानं संबंधित ठिकाणी छापा टाकत कारवाई केली आहे. तर यावेळी छापा दरम्यान काउंटरवर उपस्थित असलेला ओंकार ताठे यानं स्वतः कॅफेचा मालक असल्याचं सांगितलं. तपासणी दरम्यान कॅफेच्या आत सहा बाय तीन फूट लांब आणि रुंद अशा टीनच्या पत्र्याचे कंपार्टमेंट बनवले होते आणि बाहेरून पडदे लावण्यात आले होते. आत सोफे बसवण्यात आले होते, परंतु कॉफी शॉपचा कोणताही परवाना अथवा कॉफी बनवण्याचं साहित्य तेथे आढळून आलं नाही. पोलिसांनी घटनास्थळी आढळलेल्या युवक युवतींना समज देऊन सोडलं असून संबंधित ठिकाणी लावलेले पडदे काढून टाकण्यात आलेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.